आपले मनापासून आभार व्यक्त करतो मी ज्या वसई विरार शहर महापालिकेतून येतो निवडून येतो दहा लाख सोळा हजार लाख नव्याण्णव आहेत आठशे चार लाख म्हणजे एकोणपन्नास टक्के मालमत्ता या अनधिकृत आहेत असं महापालिकेने लेखी दिलं आहे त्याचबरोबर आठशे बहात्तर जे प्लॅनिंग मध्ये जे आरक्षित भूखंड आहेत त्यापैकी तीनशे एकोणतीस आरक्षण भूखंडावरती अनधिकृत बांधकाम झालेलं आहे आणि जे छप्पन फक्त छप्पन भूखंड महामार्गेच्या ताब्यात आहेत त्यापैकीही चोवीस भूखंडावरती अनधिकृत बांधकाम झालेलं आहे अध्यक्ष महोदय अधिकाऱ्या आपण इथून मंत्रालयातून निर्णय होतात एमआरटीबी कायद्यात दुरुस्त होते एमआरटीबी छप्पन हे आला की अधिकाऱ्यावर कारवाई होण्यासाठी पण दुर्दैवाने आजही एकही अधिकाऱ्यावरती कारवाई झाली नाही अध्यक्ष महोदय ह्याचबरोबर मी सांगू इच्छितो की या नालासोपारा शहरातील एक्केचाळीस बिल्डिंग तोडण्यात आल्या माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे पण तिथे राहणारे जे लोक होते त्यांनाच त्रास झाला जो जागा मालक होता त्यांनी पैसे घेतले बिल्डरनी पैसे घेतले अधिकाऱ्यांनी पैसे घेतले अधिकाऱ्याचं उखळ पांढरं झालं पण दुर्दैवाने ह्या अधिकाऱ्यावरती कारवाई होत असल्यामुळे ह्या एक्केचाळीस बिल्डिंगचे अडीच हजार लोक आज रस्त्यावर आले आहेत अशा नजीकच्या काळामध्ये अनेक लोक रस्त्यावर येण्याची शक्यता करते अध्यक्ष महोदय त्यामुळे आपली आग्रहाची विनंती आहे की ह्याला जे अधिकारी जबाबदार असतील त्याच्यावर तातडीने कारवाई केली पाहिजे कार्याचं पालन एम आर टी पी कायद्याअंतर्गत छप्पन एचा कायदा आहे त्याचा वापर प्रभावीपणे करून तीन महिन्याची शिक्षा वीस हजार रुपये दंड किंवा दोन्ही याची प्रभावीपणे अंमलबजावणी होणार का हो अध्यक्ष महोदय त्याप्रमाणे कारवाई कठोर का कारवाईचे आदेश दिले जातील चला पुढे जाऊया आता